मुंबई गोवा महामार्गाच्या अत्यंत दयनीय अवस्थेविरोधात शिवसेना आता आक्रमक झाली आहे. या रस्त्याच्या कामातील दिरंगाई आणि निकृष्ट दर्जाचा निषेध करण्यासाठी 13 ऑगस्टला कुडाळ तालुक्यातील हुमरमळा इथं चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन शिवसेनेच्या नेत्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला केलं आहे.
मुंबई गोवा महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. खरं तर हा महामार्ग 11 वर्षापूर्वी सुरू झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला, परंतु 11 वर्षातच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर गेल्या वेळी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री त्यांनी सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून, परंतु वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होण्याची वस्तुस्थिती या रस्त्याची आहे. आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख संदेश पारकर, माजी आमदार परशुराम उपरकर, सत्यजित सावंत, शिवसेनेचे सावंतवाडीचे जिल्हा बाबुराव धुरी आणि युवा सेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली 14 तारीखला शिवसेनेतर्फे 13 तारीखला शिवसेनेतर्फे हुमरमळा येथे रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात येणार आहे. खरं तर हा रस्ता होण्यासाठी नितीन गडकरींनी खरं तर बाकी संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींनी अनेक रस्ते केलेत, परंतु हा रस्ता होऊ शकला नाही. नितीन गडकरी सुद्धा ह्याला जबाबदार आहेत, कारण या रस्त्याचे ठेकेदार अनेकदा बदलले गेलेत. जे ठेकेदार होते त्यांनी सुद्धा निकृष्ट काम केल्यामुळे हे रस्ते अनेक ठिकाणी आता पण रस्त्याची पडझड होते किंवा खचत आहेत. आणि त्यामुळे सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला जाग येण्यासाठी मुंबईतील चाकरमानी दरवर्षी येतात, दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांना त्रास होणार आहे आणि त्यामुळे सरकारला जाग येण्यासाठी, लोकांमध्ये जागृती होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन 13 तारीखला हुमरमळा येथे होणार आहे.
चंद्रकांत दादा पाटील एकदा अशाच प्रकारचा फेरफटका मारला आणि खड्डे बुजवणार म्हणून सांगितलं. त्यानंतर रवींद्र चव्हाण स्वतः बांधकाम मंत्री असून, दोघेही बांधकाम मंत्री होते, चंद्रकांत दादा पण बांधकाम मंत्री होते, रवींद्र चव्हाण पण बांधकाम मंत्री होते, पण त्यांच्याने हे काही झालं नाही. आताचे पण पालकमंत्री तशाच प्रकारे सांगतायत की खड्डे बुजवणार, खड्डे बुजवून आम्ही काम करणार 15 तारखेपर्यंत. पण खड्डे बुजवणार ते कशाने बुजवणार? कारण खड्डे बुजवतात हे उपकार करत नाहीयेत, तर ठेकेदाराला प्रत्येक वर्षी 10% पैसे दिले जातात, त्याप्रमाणे ठेकेदाराला पैसे देतात. त्यामुळे जनतेवर उपकार मंत्री करत नाहीयेत, जनतेवर उपकार पालकमंत्री करत नाहीयेत, तर जनतेच्या पैशातले जे पैसे ठेकेदाराला मिळत आहेत 10% त्या 10% ठेकेदार आपली देखभाल दुरुस्ती करत नाहीये, त्या विरोधात पण आम्ही हे आंदोलन आहे.
नितीन गडकरी यांनी सुरुवातीची पायाभरणी केली त्यावेळी सांगितलं होतं की 100 वर्ष या रस्त्याला काय होणार नाही आहे. आता 100 वर्ष कोण या रस्त्याचं काय होणार नाही होणार हे बघण्यासाठी कोणी नाही आहे, पण 15 वर्ष तरी आम्ही बघतो आहे, वारंवार हे सांगितलं जात आहे, पण 15 वर्षातच हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. बऱ्याच लोकांचे या ठिकाणी अपघातामध्ये प्राण गेलेले आहेत आणि म्हणून हे खड्डे जे आहेत पूर्णपणे मला वाटतं अगदी रायगडपासून असेल गोव्यापर्यंत जे काय खड्डे पडलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही 13 तारीखला चक्काजामच्या या ठिकाणी आंदोलन करतो आहे. त्याचबरोबर जे काही ह्यामध्ये जी काही RO लाईनच्या बाहेरसुद्धा जी काही आहे त्याच्यामध्ये काही लोकांना जे पक्षीय लोक आहेत पक्षाचं राजकारण करून त्यांचे स्टॉल किंवा त्यांची दुकानं जी आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी हायवेच्या अधिकाऱ्यांकडनं पाडली जात आहेत. तर त्या हायवेच्या अधिकाऱ्यांच्या मनमानीच्या विरुद्धसुद्धा हे आम्ही आंदोलन करतो आहे की बघून बघून त्यांचे स्टॉल पाडण्याचं काम हायवेचे एक्झिक्युटिव्ह असतील, त्यांचे अधिकारी असतील, वारंवार त्यांना निवेदनं देऊन ते त्या पद्धतीने जे काय अतिक्रमण म्हणून सांगतायत, पण पक्षीय त्या ठिकाणी बोट ठेवून त्या ठिकाणी विशिष्ट विरोधी पक्षाच्याच लोकांची त्या ठिकाणी असलेले दुकानगाळे पाडण्याचं काम या प्रशासनाकडनं केले जात आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात या ठिकाणी उद्या 13 तारीखला आंदोलन करतोय. शिवसेनेच्या वतीने जरी आम्ही आंदोलन करत असलो तरी याच्यामध्ये जिल्ह्यातील जनतेला त्रास होतो आहे, व्यापाऱ्यांना त्रास होतो आहे, ट्रान्सपोर्टचा जे व्यवसाय करणारे आहेत त्या ट्रान्सपोर्टवाल्यांना त्रास होतो आहे. आणि म्हणून सर्व लोकांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर आवाहन करतो आहे. आणि निश्चितच भविष्यात शासनाला या ठिकाणी बांधकाम विभागाला जर या नॅशनल हायवेच्या जर जाग आली नाही तर ह्यानंतर सुद्धा गणपतीनंतर सुद्धा पुन्हा ह्या नॅशनल हायवेच्या विरुद्ध तीव्र आंदोलन ह्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने पुन्हा उभं केलं जाईल.
नॅशनल हायवेचा पूर्णपणे दुरवस्था झालेली आहे. गेली अनेक वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. अनेक अपघात या निमित्तानं या सगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी होत आहेत. हळवल असेल, हुमरमळा असेल आणि अनेक वर्ष अनेक नेते, बांधकाम मंत्री असतील, केंद्र सरकारचे मंत्री असतील, इथले सगळे नेते असतील, मंत्री असतील, सातत्यानं हा रस्ता आपण दरवर्षी त्या ठिकाणी पूर्ण करणार अशा प्रकारचं आश्वासन देतात. पण गेली 12 ते 15 वर्ष झाली हा रस्ता अजूनही त्या ठिकाणी पूर्ण झालेला नाही. खरं तर जिल्हावासियांच्या वतीनं, शिवसेना च्या वतीनं एक फार मोठं आंदोलन ओसरगावच्या टोलच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी जिल्हावासियांनी आणि शिवसेनेने केलेलं होतं. वैभव नाईक यांनी त्याचं नेतृत्व केलेलं होतं आणि जवळजवळ अनेक वेळा आंदोलनं झाली, केसेस त्या ठिकाणी झाल्या.
पण त्यावेळी दिवसाला 7 ते 7.5 लाख रुपये टॅक्स हा टोल हा त्यावेळी घेण्याचं ठरलेलं होतं आणि टोल वसुलीसाठी ते अधिकारी किंवा कर्मचारी त्या ठिकाणी ती सुरुवात करत होते. असं असताना पुन्हा एकदा जिल्ह्यातले सर्व शिवसैनिक, जिल्ह्यातली जनता, व्यापारी सगळे आम्ही एकत्र आलो आणि मी सांगतो आपल्याला वर्षाला जवळजवळ 24 ते 25 कोटी रुपये एवढी रक्कम गेली 3 वर्ष म्हणजे जवळजवळ 70 ते 75 कोटी रुपये हे जनतेचे त्या ठिकाणी वाचलेले आहे. म्हणजे ते आंदोलन जर आम्ही केलं नसतं तर हा सगळा जो नाहक भुर्दंड टोलच्या माध्यमातून जनतेला त्या ठिकाणी भरावा लागला असता. आणि म्हणून अशा प्रकारे अन्याय जो काय या जिल्ह्यातल्या जनतेवर करायचा आहे, रस्ता पूर्ण व्यवस्थित पूर्ण करायचा नाही. अनेक त्या ठिकाणी लोक अपघातामध्ये मृत्युमुखी पडले, अनेकांना त्या ठिकाणी अनेक त्यांचे अवयव निकामी झाले, त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही. आजही त्या ठिकाणी तशाच प्रकारचे अपघात होत आहेत, रस्त्यांची वारंवार दुरवस्था झालेली आहे. आणि म्हणून याच्यावर आवाज उठवण्याच्या करता 13 तारीखला सिंधुदुर्ग शिवसेनेच्या वतीनं चक्का जाम अशा प्रकारचं आंदोलन आम्ही कुडाळ तालुक्यातल्या हुमरमळा या ठिकाणी घेणार आहोत. शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये उपस्थित राहावं, जिल्ह्यातल्या जनतेनं सुद्धा या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन या तुमच्या माध्यमातून सिंधुदुर्गातल्या जनतेला त्या ठिकाणी करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.